तीर्थक्षेत्र आळंदीत लैंगिक छळाच्या घटना ताज्या असतानाच पुन्हा एकदा एका महाराजाकडून अल्पवयीन तेरा वर्षाच्या मुलीचा विनयभंग करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. मागील जवळपास चार महिन्यापासून आरोपी पीडित मुलीचं शोषण करत होता. पीडित मुलीनं तिच्यासोबत घडलेला प्रकार आपल्या आईला सांगितल्यानंतर हा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी आळंदी पोलिसांनी आरोपी महाराजाला अटक केली आहे. किरण महाराज ठोसर असं अटक केलेल्या तेहतीस वर्षीय आरोपी महाराजाचं नाव आहे. त्यांना आळंदीमधील चऱ्होली खुर्द रस्त्यावर असणाऱ्या वारकरी शिक्षण संस्थेच्या खाजगी शाळेत अल्पवयीन मुलींचं लैंगिक शोषण केलंय. पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस या चार महिन्याच्या काळात आरोपीनं अनेकदा मुलीची छेड काढण्याचा प्रयत्न केलाय. तेवीस तारखेला अशाच प्रकारचा प्रयत्न आरोपीनं केला होता. यानंतर पीडितेनं घटनेची माहिती आपल्या आईला दिली. यानंतर पीडितेच्या आईनं आळंदी पोलीस ठाण्यात धाव घेत ठोसर विरोधात गुन्हा दाखल केला. पीडितेच्या आईनं दिलेल्या तक्रारीवरून आळंदी पोलिसांनी आरोपीवर पोक्सोसह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला असून आरोपीला बेड्या ठोकलेत. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या एएम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल, जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.